भारतीय जनता पार्टीतर्फे नांदगाव खंडेश्वर येथील बसस्थानक परिसरात ढोलताशे व फटाक्यांच्या आतिषबाजीत महाराष्ट्राचे लाडके नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी शपथ घेतली असता त्याचा आनंद साजरा करण्यासाठी नांदगाव खंडेश्वर शहर व ग्रामीण भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते तसेच महायुती आघाडीच्या पदाधिकारी कार्यकर्ते या आनंद उत्सवामध्ये सहभागी होत मोठ्या प्रमाणात गावातील पदाधिकारी, ज्येष्ठ नेते मोठ्या प्रमाणात भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचा एकच वादा.
आज भारतीय जनता पार्टीचा आज खऱ्या अर्थानं दिवाळी सण हा महाराष्ट्रात पूर्ण साजरा होत आहे. आज महाराष्ट्राचे तिसरे मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा शपथ घेतली. या महायुतीच्या सरकारबद्दल भारतीय जनता पार्टी नांदगाव खंडेश्वर येथे सर्व भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना, राष्ट्रवादी सगळ्यांनी जल्ल जल्लोष करून आनंद व्यक्त केला. त्याबद्दल मी महायुतीच्या कार्यकर्त्याचे मनपूर्वक स्वागत करतो. धन्यवाद.
महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री व सतत पाच वर्ष मुख्यमंत्री म्हणून राहणारे दुसरे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची शपथविधी झाली. सोबत युती घटकातली सर्व पक्ष अ, अजितदादा, एकनाथजी शिंदे यांनी सुद्धा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली व विरोधकांना चारही कोणे चीत करून देवेंद्रजीच्या नेतृत्वात या महायुतीने विजय मिळवला व असा मोठा विजय मिळवून हे आज एकवीसवे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे एकवीसवे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतली. त्यांना आम्ही सर्व नांदगाव खंडेश्वरवासी, नांदगाव खंडेश्वर तालुकावासी सर्व इथं आनंद जल्लोष करण्यासाठी एकत्र झालो आहोत व त्यांना शुभेच्छा देण्याकरता आम्ही सगळे एका ठिकाणी एकत्र झालेलो आहोत. त्यांच्या सगळं महायुतीचे जे घटक पक्ष, सगळे मित्र पक्षाचे कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी सर्व एकत्र येऊन आम्ही नांदगाव खंडेश्वर येथे जल्लोष मोठ्या प्रमाणात जल्लोष करत आहे व मंत्रिपदाच्या व मुख्यमंत्री पदाच्या सर्व युती घटकातील अ, मंत्र्यांना व उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांना शुभेच्छा देतो व नांदगाववासियातर्फे सर्वांचे अभिनंदन करतो.
भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पार्टीचा.
आज खऱ्या अर्थाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रत्येक खेडोपाडी शहरामध्ये आज दिवाळी साजरी होत आहे. कारण की जे महाराष्ट्रामधल्या चौदा कोटी जनतेमधून जे भारतीय जनता पार्टी त्याच माध्यमातून महायुती आघाडीला या महाराष्ट्रातल्या जनतेने भरभरून यश प्राप्त असं विजयधिक्यांनी एक एक हाती सत्ता मिळ मिळवून दिली. त्याच्या अनुषंगाने आज महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे लाडके नेते देवेंद्रजी फडणवीस आज या ठिकाणी त्यांच्या मुख्यमंत्री म्हणून शपथविधी सोहळा संपन्न होत आहे. त्यालाच अनुसरून आज नांदगाव शहर भारतीय जनता पार्टी शाखा नांदगाव शहर या ठिकाणी भारतीय जनता पार्टी त्याचप्रमाणे महायुती आघाडीचे सर्व घटक पक्ष या ठिकाणी कार्यकर्ते पदाधिकारी एकत्रित जमून त्या होत असलेल्या आनंदमय आनंदमय उत्साहाच्या पर्वावर या ठिकाणी आनंद या आनंदामध्ये सहभागी होत आनंद उत्सव साजरा करीत आहे. त्याप्रमाणे आज या शहरामध्ये एक दिवाळी म्हणून एक दिवाळी सारखी आजचा आनंद उत्सव साजरा झाला. प्रत्येक गल्लीबोळात गावामध्ये बसस्टॉप बसस्टॉपवर फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली व आमचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या जयघोषाने आज हे नांदगाव शहर दुमदुमून गेलं. मी सर्वांना एक धन्यवाद देतो की या आनंदमय सोहळ्याला आपण उपस्थित झालात.
राजीव भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ नहीं, हम तुम्हारे पीछे पीछे.
यानंतर
सात फुट आहे बाबा.
सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते ताकदीनं जे आपल्यावर जबाबदारी आहे शहरातल्या गोरगरीब जनतेच्या समस्या, गावातल्या समस्या कामं करण्याच्या, ते पूर्ण होतील या माध्यमातून एवढेच बोलतो आणि इथंच थांबतो.
भारतीय जनता पार्टीचा.